ते प्रोडक्ट अशा पद्धतीनं काम करते की जमिनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जरी चुकीची खतं सोडली गेली किंवा एखादं खत फुटलं तर ते खत पूर्ण आहे तसं पुन्हा रेग्युलर करतं आणि मग त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने यायला सुरुवात होते. नमस्ते, मी अजित प्रभाकर घुले, महेश कृषी सेवा केंद्र ओतूर. माझं स्वतःचं शॉप आहे. न्यूट्रिहब सोबत मी 7 महिने झाले काम करायला सुरुवात केलेली आहे. न्यूट्रिहबचे मी phosphate L, CBZ, एंट्राब्लेड, ओमिनी अल्ट्राके, मेगा केल्प, टॉप गेअर अशी मी सर्व प्रकारची त्यांची औषधं विकतो. तर एंट्राब्लेड सोडल्यानंतर जमिनी भुसभुशीत होते. जमिनीत काय खतांचं फिक्सिनेशन जर झालं असेल तर त्यासाठी पण एंट्राबेल्ड हे चांगल्या पद्धतीचं काम करतं. जमीन भुसभुशीत करतं, तुम्ही घातलेले अन्नद्रव्य सगळी शोषून घेतले जातात. त्याच्यानंतर टॉप गेअर हे प्रोडक्ट त्यांचं विकलं गेलं. ह्युमाकेल्प आणि फॉस्फाईट एल हे मी ड्रिंचिंगला दिलेलं. ज्या रोपाची, ज्या पिकाची मर होते अशा रोपाला मी खालून सोडायला, ड्रिंचिंगला, आळवणीद्वारे वेगवेगळ्या पद्धतीने दिलं तर त्याचे खूप सारे चांगल्या पद्धतीचे रिपोर्ट आले. आणि फुगवणीच्या कालावधीमध्ये ओमिनी अल्ट्राके म्हणून लिक्विड मी 1 लिटरच्या हिशोबाने सोडायचं. समजा टोमॅटो, मिरची, त्याला शायनिंग, चमक, कलर येणे या सर्व प्रकारची कामं त्या पद्धतीने व्हायची. एंट्राबेल्ड बद्दल तर मी मगाशी बोललेलोच आहे. एंट्राबेल्ड हे म्हणजे माझं सर्वात बेस्ट प्रॉडक्ट, म्हणजे बेस्ट प्रॉडक्ट म्हणायचं म्हणलं तर त्याच्या एवढं सुंदर प्रॉडक्ट म्हणजे जगामध्ये असू शकत नाही. ते प्रॉडक्ट अशा पद्धतीने काम करते की जमिनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जरी चुकीची खतं सोडली गेली किंवा एखादं खत फुटलं तर एंट्राबेल्ड जर त्याच्यात टाकलं गेलं तर ते खत पूर्ण आहे तसं पुन्हा रेग्युलर करतं आणि मग त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने यायला सुरुवात होते. अंदाजे एक 7 ते 8 महिन्यापूर्वी न्यूट्रिहबचे कदम साहेब मला भेटले, तेव्हा या कंपनीबद्दल मला माहिती मिळाली आणि त्यांनी मला या प्रॉडक्टची एक एक डेमोस्ट्रेशन, खाली आम्ही फील्डवर जाऊन रिपोर्ट पाहिले. तर माझं सर्व शेतकरी आणि विक्रेत्यांना आव्हान राहील की हे कंपनीचे प्रॉडक्ट एकदम छान रिझल्ट असलेले, दमदार आहेत आणि प्रत्येक प्रॉडक्ट म्हणजे क्वालिटी मला प्रत्येक क्षणाला दिसून येते. माझ्या सर्व शेतकरी मित्रांना व विक्रेता मित्रांना मी सांगू इच्छितो की न्यूट्रिहबचे सर्व प्रॉडक्ट तुम्ही वापरावे. धन्यवाद.